रामकृष्ण हरी. हे बघा पेरूचं झाड. चार वर्षापूर्वी इथं शेतात काहीच नव्हतं. हे बघा नारळ, इथून तिथून नारळाची ताटी लावलेली आहे. काही लिंबूने आहेत. हे सीताफळ, हे लिंबू, हे लिंबूचं झाड, याला तीन वर्ष होऊन चौथं वर्ष चालू आहे. हे बघा लिंब लागलेले. काही नव्हतं शेतात चार वर्षापूर्वी, बोर नव्हता, काही नव्हतं, काही नव्हतं. चार वर्षात एवढी प्रगती. शेतात आलं म्हणजे खूप छान वाटतं. बघा हे लिंबोनीला लिंब लागलेले. हे नारळ, आता नारळाला नारळ लागते. ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी बहुतेक किंवा त्याच्या पुढच्या वर्षी लागते. त्यांना दोन वर्ष झाले त्या नारळाला. रामकृष्ण हरी.